तालुका घनसावंगी या ठिकाणी झालेली आहे आंबेडकर नगरमध्ये. आज चिंचोली या गावामध्ये मीटिंग घेतली आणि सुधाकर रणदिवे भाऊच्या घरी आलेलो आहोत. आणि त्यांनी मला या दौऱ्यामध्ये, घनसावंगी दौऱ्यामध्ये जवळपास मला वाटतं आता नऊ साड्या झालेल्या आहेत. तर काम काम काम.
आपले आपल्या मिस्टरांचे, सहकाऱ्यांचे, सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
अठ्ठावीस तारीख आणि सकाळ झालेली आहे अठ्ठावीस तारखेची. दैनंदिन जीवनाचा जो आमचा दैनंदिन दिनक्रम आहे तर तो सुरू झालेला आहे. गाडी परत काल जशी झाली होती तशीच आज मस्तपैकी आमच्या गाडी. सगळ्यांना सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम. आज आहे अठ्ठावीस ऑगस्ट आणि सकाळी आठ वाजून सात मिनिटाला आम्ही घनसावंगी तालुक्यातील मीटिंगसाठी निघालेलो आहोत. तर माझ्या सगळ्या व्हिडिओजला तुम्ही खूप छान लाईक्स करत आहात, त्यामुळे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. तुमच्या प्रतिक्रिया पण तुम्ही कळवत आहात, तर असंच प्रेम राहू द्या. आजचा जो दैनंदिन प्रवास आहे माझा, त्याचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. So thank you so much all of you.
तालुका घनसावंगी आंबेडकर नगर या ठिकाणी आम्ही महामानवास महावंदना केली आणि त्यानंतर माझं स्वागत देखील करण्यात आलं. स्वागताच्या नंतर एक छोटेखानी कॉर्नर मीटिंगचं आयोजन आम्ही सगळ्यांनी केलं होतं आणि हुरचुरकर सरसुद्धा या मीटिंगमध्ये बोलले.
आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी सकाळी सगळ्यात पहिली मीटिंग तालुका घनसावंगी या ठिकाणी झालेली आहे आंबेडकर नगरमध्ये. घनसावंगी तालुक्यातील सर्व पक्षातील सर्व कार्यकर्ते मला मदत करतायत, त्यामुळे मी सगळ्यांचे मनापासून आभार मानणार आहे. तुमचं सगळ्यांचं प्रेम, आशीर्वाद आणि कौतुकाची थाप तुमच्या समाजातल्या लेकीवर अशीच असू द्या, एवढी सगळ्यांना विनंती करते आणि थांबते. जय भीम, नमो बुद्धाय. घनसावंगीची उत्तम अशी मीटिंग झाल्यानंतर आम्ही चिंचोली या गावामध्ये आलो होतो आणि इथं आल्यानंतर महिला मंडळाच्या वतीनं माझा सन्मान करण्यात आला. सगळ्यांचे मनापासून आभार.
कशी सादरीकरण करणार आहेत त्यासाठी त्या तालुक्यातील सर्व गावामध्ये जाऊन सर्व समाज बांधवांना संबोधित करतात की आपण रम माता रमाईच्या जेवण परिसरा पाठाविषयी काय सांगितलं पाहिजे, लोकांना काय केलं पाहिजे, या नाटकाच्या माध्यमातून त्या आपल्या समाज बांधवांना संबोधित करीत असतात.
आणि आज तुमच्या गावामध्ये येण्याचं एक कारण आहे, त्या कारणासाठी मी तुमच्या गावाला भेट दिलेली आहे. गावाचं नाव? आज चिंचोली या गावामध्ये मीटिंग घेतली. भाऊंच्या वतीनं सुद्धा मोलाचं सहकार्य झालं. सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते. तुमचं सगळ्यांचं प्रेम, आशीर्वाद असाच असू द्या. जय भीम, नमो बुद्धाय.
माता रमाई नाटकातील अभिनेत्री प्रियंकाताई उबाळे आज चिंचोली इथे आले असता त्यांच्या नाटकाला आमच्या गावातील सर्व बौद्ध बांधवांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आहे. त्या प्रतिसाद दिला त्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. आणि सर्व कार्यक्रम संपल्याच्या नंतर ताई आम्ही ताई आणि त्यांचे मिस्टर आमच्या घरी येऊन थोडा अल्पाहार म्हणजे नाश्त्याचा प्रोग्राम झाला. ताई, आपण आलात नाश्ता करायला, त्याबद्दल आपले आपल्या मिस्टरांचे, सहकाऱ्यांचे, सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आमचं प्रेम असंच आपल्यावर राहील. आपण असे समाजातील प्रत्येक घरातील माणसासोबत जाऊन माता रमाईविषयी आपलं मत आणि आपली भूमिका स्पष्टपणे सांगावी, त्यामुळे समाजात अजून जागृती होईल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो.
तर भाऊ खरंच खूप छान वाटलं. आज आम्ही भाऊंच्या घरी आलो, मस्त नाश्ता केला आणि भरपूर साऱ्या गप्पा झाल्या. तर खूप आनंद वाटला. चिंचोली गावातून खूप छान रिस्पॉन्स मिळाला. भाऊंना सुद्धा इथल्या महिलांना पूर्वी पूर्वकल्पना दिली होती, सगळेजण मिटिंगला आलेले होते. तर मला समाजामध्ये तुमच्यासारखे कार्यकर्ते मदत करतायत, त्यामुळे मी सगळ्यांचे आभार मानते.
नाश्ता करा.
आणि विजयानंद येडेकर उर्फ नाना यांच्या घरी सुद्धा सन्मान करण्यात आला आणि वहिनीच्या वतीने ही साडी देण्यात आली. धन्यवाद, मनापासून आभारी आहे. आताच आम्ही नाना येडेकर यांच्या घरून आलेले आहोत आणि भाऊच्या घरी सुद्धा मला एक सन्मान मिळालेला आहे. वहिनीनं मला साडी दिली आणि त्याच्यानंतर आज आता आम्ही सुधाकर रणदिवे भाऊच्या घरी आलेलो आहोत आणि त्यांच्या इथं सुद्धा माझा सन्मान झालेला आहे. खरं म्हणजे हा रमाईच्या लेकीवर एवढं प्रेम करणारा समाज आहे आणि ही माझ्यासाठी खूप मोठी हिंमत आहे, ऊर्जा आहे. तर मी चिंचोली गावातील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांचे सगळ्यांचे आभार मानते. भाऊ तुमच्या सगळ्यांचे आभार मानते. आणि मला या दौऱ्यामध्ये, घनसावंगी दौऱ्यामध्ये जवळपास मला वाटतं आता नऊ साड्या झालेल्या आहेत आणि त्या नऊ साड्यांवरती फोटो काढून मी सगळ्या गावकरी च्या गावातल्या लोकांना सुद्धा ते फोटो पाठवणार आहे. म्हणजे त्यांनी त्यांच्या लेकीचा जो सन्मान केलेला आहे, जो आहेर मला आलेला आहे, तर त्यांनाही अभिमान वाटेल की आपण जो सन्मान केला तर ताईंनी ती साडी घातली आणि मी घालून सगळ्यांना फोटो पाठवणार. तर गावातलं वातावरण हे नेहमीच चांगलं असतं असं आपण म्हणतो.
मग तुम्ही येतात कॉलेजवर, आम्ही निघलो इथून.
खरंच बघा तुम्ही किती निसर्गरम्य वातावरणात आम्ही फिरत आहोत. शुद्ध वातावरण, निसर्गरम्य. भाऊ आहेत सोबत, कांताराव भाऊ, वावळे भाऊ आणि हे प्रकाश सर आणि हे इथं मी तुम्हाला दिसेल या छोट्याशा आमच्या मिरर मधून.
कॉलेजवर तेवढं.
गावात जाताना आम्हाला हे तळं दिसलेलं आहे आणि छान वातावरण आहे. आम्ही जरा इथं फोटो काढण्याचा मोह मला आवरलेला नाहीये. म्हणून तर काम काम काम, मीटिंग आणि सगळ्या गोष्टी असतात. जरा थोडंसं निवांत म्हटलं आपण जरा आता ह्या इथं एक छानपैकी फोटो सेल्फीच घेऊन टाकूयात, म्हणून आम्ही आता इथं आलेलो आहोत. पाचवा नाही, घनसावंगी दौऱ्यावर आहोत. गावागावात कॉर्नर मीटिंग होत आहेत आणि हा सहावा एपिसोड आहे. दिवसभर सकाळी उठल्यापासून सगळ्यांना मीटिंग, माहिती देणं, चर्चा करणं आणि कॉर्नर मीटिंग्समुळे मला वेळ मिळत नसतो. सो आता हे एक छान असं मला एक निसर्गरम्य वातावरण दिसलं आणि गाडीतून जेव्हा प्रवास करत होते तर त्यावेळीच मी म्हटलं की आपण इथे एक व्हिडिओ तयार करूयात म्हटलं. दादाला बोलले, पण त्यावेळेस लेट झालं होतं आम्हाला, गावात मीटिंग होती म्हणून आम्ही गाडी पुढे काढली आणि आता मीटिंग झालेली आहे. आता मला वाटते साडेबारा वाजलेत आणि मग मी हा एक छानसा निसर्गरम्य ठिकाणी व्हिडिओ बनवण्याचा निर्णय घेतला आणि तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. गावाकडचं जे शुद्ध वातावरण असतं ते आपल्याला पोषक असतं, त्यामुळे इथे दहा पंधरा मिनिटं आम्ही थांबून रिलॅक्स गप्पा वगैरे करून पुढच्या कामासाठी निघणार आहोत. सो thank you प्रकाश, तुम्ही व्हिडिओ करताय, नेहमीच चांगले व्हिडिओ करता आणि thank you so much. Jai Bhim.
अठ्ठावीस तारखेचा हा दिनक्रम दुपारपर्यंतचा. त्यानंतर प्रचंड पाऊस आला म्हणून काही गावातल्या मीटिंग कॅन्सल झाल्या. मग मी अंबडला गेले, तिथे जेवण करून आराम केला. कारण तुम्हाला आवाजावरून लक्षात येत असेल की माझी तब्येतही ठीक नाही, प्रचंड सर्दी, ताप आणि खोकला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ इथं थांबलेला आहे. पुढचे व्हिडिओ बनवण्याची माझी कॅपॅसिटी नव्हती म्हणून मी कालचा रात्रीचा व्हिडिओ बनवलेला नाही. तर आता भेटूया आपण एकोणतीस ऑगस्टला. जय भीम, नमो बुद्धाय.